नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर आणि पिंपळगाव बसवंत बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर नाशिक जिल्ह्यातील हे कांदा बाजार भाव दुपारनंतरचे आहे. तर आज दुपारनंतर कांदा बाजार भावात काय बदल झाला आहे, चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे लासलगाव विंचूर, कांदा आहे उन्हाळ, आवक आहे एक हजार क्विंटलची. तर लासलगाव विंचूर बाजार समितीमध्ये आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना त्रेचाळीसशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर लासलगाव विंचूरमध्ये चौवेचाळीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. तर बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, कांदा आहे उन्हाळ. तर पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये आवक नऊ हजार नऊशे क्विंटलची. तर कमीत कमी दर मिळाला आहे उन्हाळ कांद्याला पंचवीसशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाच चार हजार पाचशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे पिंपळगाव बसवंतमध्ये पाच हजार सातशे रुपये क्विंटल. तर ही अतिशय मोठी वाढ बघायला मिळालेली आहे. तर हे होते पिंपळगावचे कांदा बाजार भाव.